Balumamachi Leela हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलान कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई balumamachi Leela, balumamachi Leela, balumamachi Leela.
पुष्पे, मला वाटतंय ना तुझं ह्या मुलासोबत लग्न ना फिक्सच होईल बघ.
होईल ग, होईल, नक्की होईल.
बर चल, घर आलंय, आता निघूया आपण. बाय.
चल बाय.
हा, कुठे गेली होतीस?
नाही कुठे गेले मी.
बर.
होय हो, आता इथंच स्थळ देईल ना तुला कोकार.
हम्म. देईल की. तू आणि कशाला नाहीचा पाडा लावतेस?
आता मी नाही सपाटा लावते, जी काही खरंच बोलते ना.
जा हम्म.
हो बाबा, जाते.
ए, तू तुझी आई आहेस का नाहीस गिळा? अशी काय वागतेस?
बोला बोला, तुम्ही आता मलाच बोला, जणू काय माझंच लग्न ठरवायचं चाललंय.
अच्छा, हे भारी झालं असते की, म्हणजे माझी तर सुटका झाली असती आपली.
बरं झालं मनात तेवढं बोलून बसला, तेवढंच राहिलं होतं आता.
अगं पण हम्म.
आता असं करा, तुमचं तुम्ही भाकरी करा आणि तुमचं तुम्हीच खावा, माझी मी जाते आता.
अगे अगं मी तुला मुद्दाम, अगे आईला तुझं पण चेष्टा बी कळत नाही तुझ्या आईला. हो अहो अहो या की, मी तुम्हालाच फोन करणार होतो. नमस्कार नमस्कार, बसा बसा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हो हो, जरा पाणी घेऊन या. पाहुणे, अहो त्या स्थान काय सांगितलं?
स्थळानं आपल्याला नकार दिलाय.
पण काय नकार दिलं ते तरी सांगा.
हो का? तिचे लई टेन्शन घेऊ नका तुम्ही. त्याचं कसं आहे, आपल्याला नकार म्हणजे नकार, त्यात काय हाय काय नाही काय.
पण माझ्या पोरगीचं कसं होणार?
पोरीची काळजी अजिबात तुम्ही करू नका, त्याची चिंता माझ्यावरती सोडा. अहो चार माणसं आत्ता आत्ता मागे लागले, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. कुठलं नाही कुठलं का होईना ते स्थळ तुम्हाला मिळणार.
ठीक आहे, चहा.
आता चहा नको, माझ्या घरी येऊन पाहुणे बसले ती, त्यांचं थोडंसं बघतो आणि मग मी तुमची.
पोरीच्या नशिबात काय आहे कोणास ठाऊक.
कळलं का? दिला ना नकार ह्या स्थळा ना, नशीबच आहे मेरीच फुटकं.
अगं पोटच्या पोरीला काय बी बोलतेस होय? तुझ्या काय जिभेला हाड आहे का नाही? हा
माझ्या जीवाचं हाड काढू नका, पहिले त्या पुष्पीच्या लग्नाचं बघा. या पाणी वता तिच्या डोक्यावर.
पुष्पे.
पुष्पा, हे पुष्पा, रडू नकोस गे. शांत हो, शांत हो बाळा.
बाबा, मी सगळं ऐकलंय बाहेरचं, पण सततचा नकार ऐकून मला जीव नकोसा झालाय.
हे हे बाळा, कसा काय विचार करतेस? देव आहे आपल्या पाठीशी. तू असा वाईट साईड विचार करू नको. तुझं आहे ना नक्की लग्न होईल. हो
खरंच होईल ना बाबा?
होय, नको रडू माझ्या बाळा, नको रडू. देव.
हे बघ बाळा, अरे तुमचे लग्न करायचं म्हणले की मोठा घोटाळा आहे.
अरे ते तर काळजी आहे ना बाबा, आम्ही काय घोडं मारले कुणास ठाव.
या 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 किशोर दादा या या.
राम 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 राम.
राम राम, बरं झालं, या बसा या.
काय चाललंय या?
आता काय चालायचं आहे आमचं? हा तुम्ही इकडं तिकडं फिरता, हा सगळे तुमच्या ओळखी आहेत त्या, तेवढ्या आमच्या मुलाचं लग्नाचं बघाल का नाही राव?
काय चाललंय चाललंय हा, आता त्याची काय तुम्ही काळजी करू नका. पर
हा पैशाची कशाला काळजी करताय? अहो पैसे दिलं तुम्ही फक्त मुलाच्या लग्नाचं बघा.
मग त्याची काय सुद्धा काळजी करू नका, ती सगळं माझ्याकडे. त्याची अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही. बर येऊ का दादा?
हो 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 या.
हा, राम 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 राम.
किशोर दादा जरा आमचं ध्यानात ठेवा.
हा, त्याची तुम्ही का अजिबात काळजी करू नका, पण आम्हाला तुम्ही विसरू नका.
अहो अजिबात विसरत नाही, काळजी करू नका.
हा बर, चलो का?
हा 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 या.
राम राम राम.
बघा बाबा कशी आहे ती माड्यावले लोणी खाणारी माणसं, सगळ्या बाबतीत यांना स्वार्थ पाहिजे.
अरे त्यांनी लोणी खाऊन दे नाहीतर दही खाऊन दे, आपलं काम होण्याशी मतलब लिहा का का करता?
ते तर बरोबरच आहे की.
बाळूमामा, मला माझ्यासाठी काहीच नको रे, पण माझी मैत्रीण आहे ना पुष्पी, तिला तेवढा चांगला मुलगा भेटू दे, तिचं लग्न जुळू दे. करशील ना बाळूमामा? करशील ना? जय बाळूमामा. पुष्पे, अगे पुष्पे, आहेस ना घरी?
अगं हाय, तू कशी काय आलीस इकडं?
कशी आहेस?
मी मस्त आहे, तू बस.
इकडे बस ग, तिकडे कोपऱ्यात काय बसते असं.
बस. कशी काय आलीस? बस, मी चहा ठेवते, थांब.
नको नको, बस इथे आधी.
नको नको, थांब, चहा ठेवते.
तू खूप दिवसानंतर भेटली आहेस, आधी सांग कशी आहेस तू?
मी मस्त आहे, तू?
मी पण एकदम मस्त.
आणि इकडं कशी काय आलीस?
अगं तुझ्या लग्नाचं काय झालं तेच विचारायला आले होते.
लग्नाचं काय घेऊन बसलेस? स्थळं येत आहेत ग, पण सगळी मुलं नकार देत आहेत.
पुष्पे, मला एक समजत नाहीये, तू इतकी सुंदर आहेस, मग तुझं लग्न का नाही होत आहे?
काय करायचं सुंदर असून? ह्या सौंदर्याचा काय उपयोग आहे? तुला माहितीये, आपल्या वर्गातल्या मुलींना त्यांची लग्न झाली, त्यांना मुलं झाली, आणि तू माझं सौंदर्य म्हणतेस.
अगं नको असा काय विचार करू, होईल लग्न. काकू,
अगं राहू दे की, उठ. कशी आहेस बाळा?
मी एकदम मस्त, तुम्ही कशा आहात?
मी पण मस्त आहे बघ. बरं बरं दिवसानं आलीस तू.
अहो मामाच्या मुलीचं लग्न होतं, तिकडेच गेले होते.
अगं मग आमच्या पुष्पाला वेगळाच तर बघायचं नाहीस काय?
आई, काहीतरीच असतं हा तुझं.
आता ह्यात काय झालं? अगं घोडे, किती दिवस आमच्या उरावाशी बसणार आहेस?
काकू, होईल की तिचं लग्न.
कधी आम्ही गेल्या वे?
काकू तुम्ही जावा आत, आम्ही दोघी जरा बोलतो. जा तुम्ही आत.
बसा बोलत.
बघितलंस, ही माझीच आई आहे ना?
अगं पुष्पे, काळजीपोटी बोलतायत ते, आईचं मन आहे, तुला नाही कळत.
दुसऱ्याच्या आईचं असल्यासारखं वागते ग.
अगं आईचं मन आहे, तुला नाही कळणार ते, प्रेमापोटी बोलतायत ते, होईल की तुझं लग्न.
कधी?
ऐक ना पुष्पे, मी तुझ्यासाठी मुलगा बघितला तर चालेल ना तुला? चल आता हास बघू, हास बघू, हास ना.
हसते ग.
Balumamachi Leela.
मग दिसते. हा बोला किशोर दादा.
अहो ते उद्या पाहुणं बघा येणार आहेत पुरीला बरं का.
काय सांगताय?
होय होय.
उद्या येणार आहे ती?
हो, तेवढी तयारी करा.
हो हो हो, तुम्ही या, मी सगळी तयारी करून ठेवतो.
बर बर बर, चालते. ठेवू का फोन?
हो हो हो. अगं ऐकलंस का?
ठरलंय ना आता?
हो हो.
मग पवार साहेब बोलवा ना मुलीला.
पुष्पा, ये की बाळा, ये ये, ये.
बस बा.
पाहुणं, तुम्हाला काय मुलीला इतरायचं तसं इतरून घ्या.
नाव काय म्हणजे?
पुष्पा.
शिक्षण किती?
दहावी.
जेवण सर्व बनवता येते का?
हो.
पवार साहेब, तुम्हाला जर काही इतरायचं असलं तर मुलाला इतरू शकता.
नाही नाही, मला काय विचारायचं नाही, मला मुलगा पसंत आहे.
सगळं पसंत आहे ना? आणि मग आता कशाला वाट बघायचंय?
हो.
फोडा की सुपारी.
ठरलं बाय एकदाशी माझ्या लेकीचं लग्न.
हो.
ठरलंय ना, आता कशाला लाजताय? अहो उठा. अहो पवार साहेब, भात आणणार का नाही?
ठीक आहे, ठीक आहे.
हा? अजून तुम्ही उठलाच नाही. अहो उठा, नको लाजायला आता.
हे हे अहो इकडे या.
अहो, काय झालं काय?
अहो तुम्ही, अहो काय सांगितलं तुम्ही काय करताय?
काय झालं?
अहो तुम्ही चला.
अहो झालं ते काय? अहो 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 काय अहो काय झालं काय?
अहो काय काय तुम्ही राव माझं या.
अहो असं काय झालं ते ती तरी सांगा.
चला तुम्ही. झालंय काय म्हणून काय विचारताय राव? तुम्ही काय म्हटला होता?
काय?
अहो तुम्ही म्हटला होता पोर पोरग थोडस बाहेर नव्हतो आम्ही.
अहो हाय थोडस आत.
अहो ह्याला तर माणसं लागते ते उठवायला.
अहो नाही हो, थोडस आत आहे हो.
नाही नाही, थोडं बिड काय नाही. अहो माझी सोन्यासारखी पोरगी ह्याला मी नाही देणार.
अहो असं करू नका, एवढी मोठी पार्टी आहे, ह्याला लहानपणी पोलिओ झाला होता पण आता चांगला आहे. पर हिच्या घरी संपत्ती एवढी आहे, पोरगी सोन्यासारखी होईल हो. असं वागू नका, पोरगी द्या तुम्ही, माझा ऐका.
नाही नाही, मला हे काय पसंत नाही, मला नको हे स्थळ.
अहो अहो तसं करू नका.
नाही नाही, माझ्या पोरीचं वाटलं होईल, नको.
अहो पाहुणे, अहो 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 अहो.
काय झालं पवार साहेब?
पाहुणं, मला माफ करा, तुमचा पोरगा मला पसंत नाही. ते लग्न मोडलं.